हाय गाईज, मी कपिल देशपांडे letsupp मराठीवर तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत करतो. आयुष्मान खुराणा आणि चाच बधाई हो हा चित्रपट प्रेक्षकांना चांगलाच आवडला होता. चित्रपटातून एका सामाजिक विषयावर भाष्य करण्यात आलं होतं. आता या चित्रपटाचा सेकंड पार्ट बधाई दो, ज्यात राजकुमार राव आणि भूमी पेडणेकर यांच्या प्रमुख भूमिका आहेत, तो आपल्या भेटीला आला आहे. आणि मला सांगावंसं वाटतंय की बधाई होची सर बधाई दोला अजिबात नाही. बधाई दो मला राजकुमार रावचाच शुभमंगल सावधानचा सेकंड पार्ट शुभमंगल जादा सावधानचं त्याच्या पुढचं व्हर्जन वाटतोय. म्हणजे शुभमंगल जादा सावधानमध्ये समलैंगिक संबंधांवर भाष्य करण्यात आलं होतं. बधाई दोमध्ये सुद्धा त्याच विषयाला हात घालण्याचा प्रयत्न करण्यात आला आहे. म्हणजे एक हिरो पोलीसवाला आणि हिरोईन PT teacher यांच्यात फुलणारी प्रेमकथा आणि सोबतीला समलैंगिक पार्श्वभूमी असलेलं कथानक. ते स्टोरी पचणं जरा अवघड आहे. हर्षवर्धन कुलकर्णी या चित्रपटाचा डिरेक्टर, हंटर ज्याने डिरेक्ट केला होता, तर हंटरनंतर तब्बल 7 वर्षांनी पुन्हा एकदा त्यांनी दिग्दर्शकीय कॅप स्वतःच्या डोक्यावर घातली, पण विषय निवडताना तो चुकला. आणि मला सांगावं असं वाटतं की हा जो पॅटर्न येतोय ना, शुभमंगल सावधान, शुभमंगल जादा सावधान, बधाई हो बधाई दो, चंदीगड करे आशिकी, म्हणजे आयुष्मान आणि राजकुमार रावच्या फिल्म, त्याच्यात पॅटर्नमध्ये जी त्यांच्या फॅमिली बॅकग्राऊंड असतं ना, त्यात टिपिकल वाटायला लागलं आहे. म्हणजे बरेली की बर्फी पण असेल किंवा तो कोणता बाला असेल, ते सगळं टिपिकल वाटतंय. आणि आता तुम्ही कथेत जरी काही नाविन्यपूर्ण आणण्याचा प्रयत्न केला, पण ते फॅमिली बॅकग्राऊंड ते टिपिकल असल्यामुळे ते आता नाही बघवत. आणि कोविडच्या काळात थिएटर बंद होतात, चालू होतात, त्यामुळे अशी स्टोरी, असा कंटेंट बघायला कोण कशाला रिस्क घेऊन जाईल ना थिएटरला पिक्चर बघायला. तुम्हाला जर जायचं असेल थिएटरपर्यंत आणत असेल लोकांना, तर पुष्पा, सूर्यवंशी असं काहीतरी ग्रँजर द्यावं लागेल हो, तरच लोकं येतील. हे तेच तेचपणा बघायला कोण येणार आहे? त्यामुळे मला या चित्रपटाकडनं मी कंप्लीट डिसअपॉइंट झालो आहे. म्हणजे ट्रेलर बघूनच मला वाटलं होतं की हे गणित फसलं असेल, आणि बघितल्यावरती पूर्णपणे खात्री झाली की बरं चित्रपटातलं एकही गाणं लक्षात राहत नाही. राजकुमार राव आणि भूमी पेडणेकर यांनी त्यांच्या अभिनयाच्या जोरावर चित्रपट तारण्याचा पुरेपूर प्रयत्न केला आहे. चित्रपटात पुरेपूर मसाला टाकण्याचा पण प्रयत्न करण्यात आला आहे, पण शेवटी रिझल्ट काय, तर हा प्रयोग फसला आहे. आणि चित्रपटात अशी एकही सांगण्यासारखी गोष्ट नाही की जी तुम्हाला थिएटरपर्यंत जाण्यास भाग पाडेल. तर जास्त काही याच्यावरती बोलत नाही, कारण एकूणच मी जे सांगितलं त्याच्यावरून तुम्हाला कळलं असेल हा पिक्चर कसा आहे. LetsUpp मराठीकडून मी या चित्रपटाला देतोय 2 स्टार. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आम्हाला आवर्जून सांगा.